एका शिक्षकाच्या लेखणीतून हे दुःखद सत्य विद्यालयाच्या जा जागेपायी कोणीच इथं भांडलं नाही आणि देवालयाच्या जा जागेसाठी इथं रक्त कमी पडलं नाही माझाच देव मोठा म्हणण्यात पडत ओसाड शाळा झाल्या शाळा अजूनही तशीच पडक्या तुटक्या भिंतींची गरीब माझ्या देशामध्ये उभी मंदिर सोन्याची धर्मासाठी पैशांसाठी अनेक आंदोलने पाहिली पण शिक्षणाच्या भल्यासाठी कुणी मोर्चा काढला नाही शाळेमधील दानपेटी भरलेली कधीच पाहिली नाही आणि मंदिराची दानपेटी विकामी कधी राहिली नाही शाळेतला पालक मेळावा पालकांना वाचून राहून गेला देवालयात चेंगराचेंगरीत माणूस मात्र तुडवून विद्येचे ज्ञान देऊन गुरुजी गरीबच राहिला आणि अंध भक्तांचे दान घेऊन पुजारी मात्र घनवान झाला खर तर धर्म नावाचं पुस्तक शाळेत कधीच उघडत नाहीत आणि धर्माच्या नावाशिवाय देशात पानही हलत नाही